नमस्कार, मी अमोल देशमाने. Namaskar Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
श्री क्षेत्र माळेगाव खंडेरायाच्या यात्रेस येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात प्रारंभ. बेलफुल भंडाराच्या उधळ आणि येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात भंडाऱ्यात रंगलेल्या खंडेरायाच्या भक्त रंगलेले भाविक अशा वातावरणात आज शुक्रवारी श्री क्षेत्र माळेगाव येथील खंडेरायाच्या यात्रेस प्रारंभ झाला. दक्षिण भारतातील सर्वात मोठी आणि अनेक घटकांसाठी जिव्हाळ्याची म्हणून माळेगावच्या यात्रेस मान्यता आहे. या यात्रेस आज हजारो भक्तांच्या साक्षीने खंडेरायाच्या देवस्वारीत प्रारंभ झाला. यात्रेसाठी माळेगाव यंदाही दरवर्षीप्रमाणे भाविक यात्रेकरू आणि व्यापारी खेळीमेळी फुलून गेले आहे. श्री क्षेत्र देवस्थानातून परंपरेनुसार देवाची पालखी काढण्यात आली. या पालखीच्या पुढे परंपरेनुसार रिसनगावचे मानकरी गणपतराव मल्हारराव नाईक यांची पालखी होती. गाजत वाजत आणि पारंपरिक वाद्याच्या गजरात पालख्या मार्गस्थ झाल्या. त्याचबरोबर बेलफूल भंडाराच्या खोबऱ्याची उधळण सुरू झाली. भंडाऱ्याच्या उधळणीने आणि तोंडी खंडोरायाच्या जयघोषाच्या वातावरणात भक्तिमय होऊन गेले. पारंपरिक पेहरावातील वाजंत्री आणि शरीरावर आसुडाचे फटके मारत घेणारे वारूंचीही मिरवणूक हजेरी होती. देवस्वारी आणि पालखींची नगर प्रदक्षिणा मुख्य रस्त्यावरील शासकीय विश्रामगृहासमोर आली. त्यावेळी नांदेड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या वतीने पारंपरिक पद्धतीने मानकऱ्यांचा स्वागत सत्कार करण्यात आला व देवाच्या पालखीचे पूजन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष श्रीमती शांताबाई पवार, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार वसंतराव चव्हाण, जिल्हाधिकारी अरुण डोंगरे, पोलीस अधीक्षक संजय जाधव, मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक काकडे यांच्यासह जिल्हा परिषदेचे सभापती, पंचायत समितीचे सभापती, सदस्य, पदाधिकारी आदी मान्यवर पालखीचे दर्शन घेतले.
हा बोला.
सर्वांना आवडेल असा हा सर्वात मोठा उत्सव दक्षिण भारतातला आहे. या उत्सवामध्ये सर्व जिल्ह्यातून, सर्व राज्यातून आणि विदेशातून सुद्धा लोक येतात. या या यात्रेचं महत्त्व म्हणजे श्री खंडेराय प्रसन्न. या यात्रेमध्ये खंडोबाच्या नावाने जे ही यात्रा चालते, यामध्ये अनेक प्रकारचे पशु येतात, त्यांचं प्रदर्शन दाखवलं जातं. त्याच्यानंतर कृषी प्रदर्शन असतं, शिक्षण विभागाचे कामं चालतात, जिल्हा परिषद अंतर्गत येतं सर्व प्रकारच्या सोयीसुविधा पुरवल्या जातात. तसेच या ठिकाणी दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा म्हणून ही यात्रा प्रसिद्ध आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे घोडे तुम्हाला पाहायला मिळतात, प्रत्येक राज्यातले घोडे आणि सर्वात मोठी घोड्याची बाजारपेठ या यात्रेमध्ये भरवली जाते.
प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रामध्ये माळेगावची जत्रा हा सगळ्यात प्रसिद्ध असल्यामुळे लांबून आलेले भक्तजन भक्त लांबून भक्तजन येतात आणि पशुप्रदर्शन सुद्धा येतात. घोडे, उंट, गाढवं, हत्ती वगैरे सगळे येतात आणि आपली कला दाखवितात आणि बक्षीस सुद्धा घेऊन जातात. मोठ्या जमात असतात, इथं कुस्ती सुद्धा होते. हा पहिले शंकरपट, घोडे घोडदौड असणारे भक्त असणारे आपले कला दाखवित जातात, पशु प्रदर्शन होतात. आणि नेमकं काय, पालखी ज्यावेळेस निघती त्यावेळेस वारूला मान असतो. वारू आपले सुद्धा हजारो आटपटीनं वारू येतात. हा कितीक वारू येऊन आपले जत्रेच्या पुढे जातात असतात. हा त्याच्या पुढे नायकाच्या पालखीचा मान असतो, नायकाची पालखी पुढे असते, मग त्याच्या पाठीमागं खंडोबाची पालखी. हा सगळ्या सगळ्यामध्ये असणारे महाराष्ट्र ही जत्रा माळेगावची प्रसिद्ध आहे. म्हणून ह्या महाराष्ट्राचा दुरून भक्त येतात आणि आपली कलामोत्सव करून भक्ताच्या चरणी नतमस्तक होतात आणि सुख समाधान घरला वापस जातात.
आणि आपल्या साहित्याची सर्वांनी खबरदारी घ्यायची आहे. लगेच पोलिसांना खबर द्यायची आणि आपली यात्रा पूर्ण सुरक्षितपणे पार पाड. रस्त्यावर कोणी वाहने लावणार नाही. रस्त्यावर चौकीच्या आजूबाजूला रस्त्यावर कोणी लावणार नाही, कारण त्याच गर्दीचा फायदा घेऊन चोरटे आपले मोबाईल आपले पर्स चोरतात. त्यामुळे कोणी काही गडबड
जाऊन आलो वर, जाऊन आलो, जाऊन आलो.
काळजी घेणं गरजेचं आहे. हे सर्व करत असताना, यात्रेत फिरत असताना तुमच्या पाठीमागं आजूबाजूला कर्मचाऱ्यांसाठी एक सूचना आहे, ज्यांना स्वतःला असं वाटतंय की आपली ड्युटी लागलेली नाही आणि ते यात्रेमध्ये घ्यायची की त्यांच्या ड्युट्या लागलेल्या आहेत, त्या ड्युट्या समजून घेण्यासाठी पंधरा मिनिटांमध्ये चौकी समोर यावं. आपल्या ड्युट्या संबंधित हाजरी मेजरशी भेटून आपल्या ड्युट्या समजून घ्या. या याच्यामध्ये राहू नका की तुमच्या ड्युट्या आपल्या ड्युट्या समजून घ्यायच्या आहेत. ड्युट्या ऑलरेडी लागलेल्या आहेत.